कुख्यात गुंड अरुण गवळीची मुदतपूर्व सुटका करण्याचे आदेश नागपूर खंडपीठाच्या वतीनं देण्यात आलेत. एक महिन्याच्या आत अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीची मुदतपूर्व सुटका करण्याचे कोर्टाचे निर्देश आहेत. दोन हजार सहा सालच्या शासन निर्णयाच्या आधारे कुख्यात डॉन अरुण गवळीनं शिक्षेतून सूट देण्याची मागणी केली होती. अखेर नागपूर खंडपीठानं अरुण गवळी याच्या सुटकेचे निर्देश देत या संदर्भात उत्तर देण्यासाठी जेल प्रशासनाला चार आठवड्यांचा अवधीही देण्यात आलाय. नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्या प्रकरणात अरुण गवळी उर्फ डॅडी याला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. तसंच इतर गुन्हेगारी कृत्यासाठीही त्याला जन्मठेप ठोठावण्यात आली. सध्या अरुण गवळी नागपूरच्या तुरुंगात शिक्षा भोगतायत. गँगस्टर अरुण गवळीच्या याचिकेवर नागपूर खंडपीठात सुनावणी पूर्ण झाली होती. मात्र कोर्टानं निकाल राखून ठेवला होता. त्यावर आज निर्णय देताना नागपूर खंडपीठानं अरुण गवळी याच्या मुदतपूर्व सुटकेचे निर्देश दिलेत. मात्र त्या संदर्भात उत्तर देण्यासाठी जेल प्रशासनाला चार आठवड्यांचा अवधीही देण्यात आलाय. आता जेल प्रशासन काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.